शाळेचे शिक्षक आपल्या सोबत आहेत आणि खरोखर आपल्याला माहिती आहे की गुरुजन वर्ग ची खरी कमाई काय आहे, ती फक्त विद्यार्थ्यांना घडवणे आणि त्याच्यावर चांगल्या पद्धतीने संस्कार टाकणे. त्याच माध्यमातून विद्यार्थी या ठिकाणी आपला घडतो. सर, त्यांच्यासोबत संवाद करूया. सर, आपलं नाव?
मी भास्कर गाडेकर.
अच्छा, बरं, काय सांगणार शाळेबद्दल माहिती?
अशी असावी सुंदर शाळा, मनामध्ये भरणारी, विद्यार्थ्यांच्या मनात साखर गाणं पेरणारी. मी सर्वप्रथम RB Marathi Rajeshji, तुमचं सिद्धेश्वर महाराजांच्या पावन नगरीमध्ये जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेमध्ये हार्दिक असं स्वागत करतो. आणि तुम्ही सुरू केलेला हा उपक्रम अतिशय प्रेरणादायी, सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि समाजातील प्रत्येक घटकाला अत्यंत उपयोगी पडणारा हा उपक्रम आहे. कारण जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत आमच्या, ह्या शाळा मराठी भाषेतून, मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत आणि मातृभाषा म्हणजे बालकाची मूळ भाषा असते आणि त्यामुळे बालक घडत असताना त्याला मातृभाषेची अत्यंत गरज असते.
अच्छा, बरं, आज डिजिटलच्या धर्तीवर कशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्याला आपण ज्ञान देतो?
आमच्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेमध्ये तर आम्ही जे उपक्रम या ठिकाणी घेत असतो, तर प्रत्येक वर्गामध्ये या ठिकाणी LCDचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि 4 वाजल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या डिजिटल माध्यमातनं, मग त्या पोएम्स असतील, राईम्स असतील, वेगवेगळे लेसन्स असतील, ऍक्टिव्हिटीज असतील, या सगळे आम्ही त्याच्या माध्यमातून घेत असतो, जेणेकरून त्या ऍक्टिव्हिटीमुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारच्या भावना शाळेविषयी निर्माण होतात आणि त्यामुळे एकही विद्यार्थी आमचा कधीही घरी नसतो. तुम्ही केव्हाही आमच्या शाळेमध्ये आलात तर तुम्हाला या ठिकाणी 100% उपस्थिती आढळणार म्हणजे आढळणार. हा जो आमचा प्रक्रियेचा कालावधी असतो, तर हा कालावधी अगदी पहिल्या वर्गापासनं, तर आमच्याकडे तर चौथा वर्ग आहे म्हणजे प्राथमिक शाळा आहे, परंतु ज्या वेळेला विद्यार्थी येतो तो विद्यार्थी येत असताना रडत रडत येतो, परंतु बाहेर जाताना इतका प्रसन्न आणि सुंदर असतो की पालकांना सुद्धा त्याचं कौतुक वाटावं की अरे माझा बालक आहे, माझा विद्यार्थी आहे, माझा मुलगा आहे. आणि त्या धर्तीतून हा जो विद्यार्थी या ठिकाणी घडत असतो, अतिशय सुंदर अशी ही आमची शाळा आहे आणि सुंदर प्रकारचं शिक्षण या ठिकाणी प्रत्येक बालकाला आमचा देण्याचा प्रयत्न असतो.
मित्रांनो, प्रांजळ हेतू आहे शिक्षकांचा किंवा कुठेतरी मुलं घडवणे आणि मुलांवर सुद्धा चांगले संस्कार या ठिकाणी रुजवावे, हाच प्रकार या शाळेच्या माध्यमातून दिसतोय. हे सर्व क्षणचित्र कोलारा येथील आपण मराठी जी शाळा आहे प्राथमिक, त्या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत आणि पुनश्च या ठिकाणी सदिच्छा आपल्याला व्यक्त करतो. आपण हे ज्ञानदान हे पवित्र या ठिकाणी कार्य करताय, त्याबद्दल खूप खूप आपले सुद्धा अभिनंदन आणि आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो की अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी विद्यार्थी घडवावे आयुष्यामध्ये, हीच खरी कमाई आहे.